खुसखुशीत आणि कुरकुरीत बिस्किटांसारखे शंकरपाळे आज आपण बनवूयात. तर दिवाळीसाठी बरेच पदार्थ आपण घरी बनवतो, तर त्यातला एक शंकरपाळे आणि मी इथे खारे शंकरपाळे वेगळ्या पद्धतीने सांगितले आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Kirti Delights And Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर चला शंकरपाळे बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी साधारण चारशे ग्राम इतका मैदा घेतला आहे आणि जर तुम्ही वाटीने किंवा कपने जर मोजून घेत असाल तर तीन कप इतका मैदा आहे. तर मी इथे दोन टेबलस्पून रवा घालती आहे. रव्याने शंकरपाळे छान जास्त वेळपर्यंत कुरकुरीतपणा टिकून राहतो. तर मी इथे ना ओवा घातला आहे एक चम्मच, एक चम्मच कलोंजी म्हणजे ऑनियन सीड्स आपण यामध्ये घालूयात, अप्रतिम लागतात. तर मी इथे ना चवीनुसार मीठ घातलं आहे, एक ते दीड चम्मच मी इथे मीठ घातलं आहे आणि अर्धा चम्मच लाल तिखट. खारे शंकरपाळे बनवताना लाल तिखटाचा वापर करत नाही बरेच, पण मी इथे दरवर्षीप्रमाणे इथे पण अर्धा चम्मच लाल तिखट घातला आहे. दोन मोठे चम्मच मी तूप गरम करून घेतला, छान कडकडीत गरम करायचा आहे आणि या पिठामध्ये या तुपाचा मोहन घाल घालायचा आहे. तर तुम्ही इथे तेलाचा पण मोहन घालू शकता, पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर चम्मचने आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप आहे ना गरम होता त्यामुळे मी चम्मचने आधी मिक्स करून घेतले आणि हाताने सर्व पिठामध्ये हा मोहन मिक्स झाला पाहिजे असं मिक्स करून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी घालून ना आपण घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट पण नाही, मीडियम मी इथे मैदा मळून घेते. पीठ छान मळून झालं की आपण वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे आणखी छान पीठ मुरेल आणि शंकरपाळे बनवताना एकदम छान शंकरपाळे कापता येतील. तर वीस ते पंचवीस मिनिटानंतर मी छान या परत पिठाला मळून घेतला आहे आणि याचे चार ते पाच भाग करून घेते. जसं तुमचं पोळपाट लाटण्याच्या आकाराचा आहे त्यानुसार तुम्ही या मैद्याचे उंडे बनवून घ्या. तर पाच गोळे तयार झाले आहेत आणि मी हे चार गोळे आहेत ना पिशवीमध्ये ठेवते आणि एक गोळा घेते आणि त्याचे शंकरपाळे आपण बनवून घेऊयात. तर चपातीपेक्षा थोडी जाड आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी लाटून घेते आणि जे काठं असतात ना जाडसर ते आपण कापून घ्यायचे, म्हणजे आकाराने पण शंकरपाळे छान दिसतील. तर मी इथे खूप पातळ लाटणार नाही, म्हणजे खूप जास्त पातळ केले ना मग ते जास्तच त्याचा चुरा पडतो, तर थोडा जाडसरच शंकरपाळे ठेवूयात. तर जे बाजूला जे जाड काठ आहे मी ते आधी कापून घेते, म्हणजे आपला दिसायला पण शंकरपाळ्याचा आकार मस्त दिसेल.
तर या पद्धतीने मी हे जे काठ आहेत काढून घेत काढून घेतलं आणि शंकरपाळे कापून घेऊयात. इथे तुमच्या इच्छेप्रमाणे कोणताही शेप आपण शंकरपाळ्यांना देऊ शकतो, चौकोनी, त्रिकोणी किंवा लांबट कसा पण. तर तुम्ही इथे सुरीने पण कापू शकता. मी इथे शंकरपाळ्याची जी चक्री असते त्याच्याने कापून घेते, म्हणजे छान बाजूला डिझाईन तयार होते. तर मी इथे आधी चौकोनी शेपमध्ये शंकरपाळे कापून घेतले आणि त्रिकोणी पण शेपमध्ये कापून घेणार आहे, तुम्हाला जसं हवं असेल त्या त्यानुसार. तर मी ना दोन दोन गोळे लाटून घेते, सगळे गोळे मी एकत्र लाटणार नाही. इथे मी दोन दोन हुंडेच लाटून घेणार आहे. जर तुम्ही एकटे असाल तर दोन दोन हुंडेच लाटून तळून घ्या आणि बाकीचे नंतर लाटून पटापट कापू शकता. जर सोबतीला तुमच्या कोणी असेल तर तुम्हाला एक जण लाटेल आणि एक जण तळायला मदत होते, तर तेव्हा स-, सर्व एकत्र आपण कापून घेऊ शकतो. तर मी इथे एकटीच हे शंकरपाळे बनवून घेते आहे. तर मी इथे ना दोन दोनच हुंडे लाटून घेतले. तर मस्त असे आपले शंकरपाळे कापून घेतले. तर गॅसवर मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं आहे. तर मी इथे मीडियम गॅसवर शंकरपाळे आपण तळून घेऊयात. खूप जास्त गॅसवर तळू नका, नाहीतर आतमध्ये शंकरपाळे कच्चे राहतील आणि वरून लालसर दिसतील. तर म्हणून मीडियम गॅसवरच शंकरपाळे तळून घेऊयात. काही जणांना गोड जमत नाही किंवा शुगर असतो तर दिवाळीचा फराळ खाता येत नाही, असं काही नाही. तर तुम्ही हे खारे शंकरपाळे घरी बनवून फराळ खाऊ शकता. तर जर ज्यांना गोड आवडत नसेल तर या पद्धतीने शंकरपाळे नक्की बनवून बघा. मीडियम गॅसवर मस्त शंकरपाळे तळून घेतले तर दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तर हे शंकरपाळे खूप जास्त पांढरे काढू नका, थोडे ब्राऊन झाले किंवा त्याचा कलर चेंज झाला ना तेव्हाच तुम्ही हे शंकरपाळे काढून घ्या, म्हणजे आतमध्ये मैदा कच्चा लागणार नाही. तर मी सर्व शंकरपाळे तळून घेतले आहेत ना, बघू शकता मस्त शंकरपाळे तयार झाले आहेत. दिवाळीसाठी मस्त कुरकुरीत बिस्किटच बनवले आहेत मी घरी. तर तुम्ही पण हे रेसिपी घरी बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय. आणि